शिंगणापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षपदी तुषार कांबळे तर उपाध्यक्षपदी बाळासाहेब कांबळे यांची एकमताने निवड करण्यात आली. सोसायटीचा निवडणूक कार्यक्रम फेब्रुवारीमध्ये जाहीर झाला होता. यासाठी दहा जणांनी उमेदवारी अर्ज भरले होते. एक अर्ज माघारी झाल्याने सर्वांच्या निवडी बिनविरोध झाल्या. निवडीनंतर आज पदाधिकारी निवडीसाठी बैठक घेण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी अशोक बिरंजे यांच्या अध्यक्षतेखाली सोसायटीच्या सभागृहात पदाधिकारी निवडी पार पडल्या. यामध्ये अध्यक्षपदी तुषार कांबळे, उपाध्यक्षपदी बाळासाहेब कांबळे, सचिवपदी रमेश कांबळे तर खजानीसपदी सरस्वती भोसले यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी नूतन संचालक रामचंद्र कांबळे, प्रमोद कांबळे, दिनकर कांबळे, स्वाती कांबळे याचबरोबर बुद्धविहाराचे अध्यक्ष विजय यशपुत्त, उपाध्यक्ष महेंद्र कांबळे, खजानीस देवदास कांबळे, माजी उपसरपंच कौतुक कांबळे, वंचितचे धोंडीराम कांबळे, अनिल कांबळे, कृष्णात कांबळे, आकाश कांबळे, हरीश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.